मुलांना सारखं बाहेरचंच खायला आवडतं. हेल्दी पौष्टिक अशी जर रेसिपी आपण घरीच ट्राय केली तर. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत कुरकुरीत अशी सोया चंक्स वडी बनवतोय. मुलांना तर काय सर्वांनाच आवडेल अशी, बनवायलाही सोपी, कमी मसाल्यात कमी वेळेत झटपट तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून सोयाबीन वडी घेतली आहे. वजनी म्हणाल तर एक दीडशे ग्रॅम एवढे हे सोयाबीन आहेत. सोयाबीन मी थोडेसे मोठेवालेच घेतले आहेत, तुम्ही लहानही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. जी मोठी सोयाबीन वडी येते तीच मी इथे घेतली आहे. आता सोयाबीनमध्ये आपण पाणी घालूयात आणि सोयाबीन भिजेल इतपत पाणी घालून एक दहा ते पंधरा मिनटं ही सोयाबीन वडी भिजू देऊयात. वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यातही भिजून घेऊ शकता. कोमट पाण्यात एक पाच मिनटं भिजली तरी पटकन भिजून जातात. तर इथे आपले एक पंधरा ते सोळा मिनटं झाले आहेत. झाकण काढले तर तुम्ही पाहू शकता मस्त असे सोयाबीन भिजले आहेत. एक पंधरा मिनटातच मस्त असे थंड पाण्यातच भिजले आहे ते सोयाबीन. आता यातील पाणी आपण सर्व पिळून घेऊयात. शक्य होईल तेवढं पाणी असं पिळून काढायचं, म्हणजे सोयाबीन वडी मस्त अशी कुरकुरीत होते. याच पद्धतीने आपण चांगली अशी सोयाबीन वडी कडक पिळून घेऊयात. यातील सर्व पाणी असं मी काढून घेतलं आणि जमेल इतपत मस्त अशी कडक ही वडी पिळून घेतली. आता सर्व सोयाबीन या पद्धतीने पिळून घेतले, यातील सर्व पाणी काढून घेतलं. शक्य होईल तेवढं पाणी पिळून घ्यायचं. त्यानंतर आता एक खोलगट भांड्यात आपण एक पाऊण वाटी एवढं दही घेतलं. दही चांगलं फेटून घेऊयात. दही तुम्ही आंबट किंवा ताजं फ्रेश कुठलंही दही घेऊ शकता. दहीच्या गुठळ्या मोडल्या की मग नंतर यात काही मसाले घालूयात. एक अर्धा चमचा एवढी धने पावडर घातली, त्याचबरोबर घालूयात पाव चमचा एवढी जिरेपूड, सोबतच घालूया थोडासा गरम मसाला अर्धा ते पाव चमचा एवढा. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा एवढे लाल मिरची पावडर, तुम्ही काश्मीरी मिरची पूडही वापरू शकता. खूप मस्त असा रंग येतो सोयाबीन वडीला. त्यानंतर यात घालूया एक चमचा एवढी आले लसूण पेस्ट किंवा ताजे ताजे ठेचलेले आले लसूण. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे सर्व आता मिक्स करूयात. सर्व हे एकसारखं यात मिक्स करून घेऊयात. अजिबात कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही, दह्यामध्येच हे मसाले चांगले मिक्स करून घेऊयात. तर मी इथे एक चमचा एवढे मक्याचे पीठ आणि एक चमचा तांदूळाची पिठी घातली आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाला. आणि त्यानंतर अजून एक ते दीड चमचा एवढे मक्याचे पीठ बाजूला काढले आहेत, म्हणजे पातळ वाटलं तर आपण वरून ॲड करू शकतो. तर सर्व पिठेसुद्धा या मसाल्यामध्ये दह्यात मिक्स करून घेतले. त्यानंतर आता सोयाबीन घातली.
थोडासा व्हिडिओ माझा तो स्किप झाला. आता हे सर्व आपलं मिक्स करून घेऊयात. चांगलं सोयाबीन चंक्सला लावून घेऊयात. चांगले दही आणि हे पीठ सोयाबीनला मस्त मिक्स केल्यानंतर अजून मला हे थोडंसं पातळ वाटतंय. यात जे शिल्लक राहिलेले एक ते दीड चमचा एवढे मक्याचे पीठ आहे तेही मी यात ॲड करते. तर एक चमचा एवढी मी तांदूळाची पिठी घेतली होती आणि दोन ते अडीच चमचा एवढे मक्याचे पीठ. आता जे शिल्लक राहिलेले एक दीड चमचा मक्याचे पीठ होते तेही वरून घातले आणि मस्त असे या सोयाबीन वडीला कोट करून घेतलं, चांगले मिक्स केले. आता एक दहा मिनटं आपण हे मुरू देऊयात, म्हणजे मसाले आणि दही मस्त या सोयाबीनच्या आतपर्यंत मुरतील. एक दहा पंधरा मिनिटांनी आता आपण सोयाबीन वडी तळायला घेऊयात. तर आता गॅसवर इथे मी कढाई ठेवून घेतली, तेल गरम करून घेतलं मध्यम आचेवर. अगदी कडकडीत तेल गरम करायचे नाही, मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालं की मग आता सोयाबीन एक एक करून यात सोडूया. गॅस सुरुवातीलाच अजिबात मोठ्या आचेवर करायचा नाही, मध्यम आचेवरच हे सोयाबीन वडी तळून घेऊयात. आता तेलात बसतील इतपत वडी आपण सोडूयात आणि सर्व सोयाबीन वडी सोडून झाल्यानंतर हे थोडेसे एकमेकाला चिकटतात. मग काय करूयात की चमच्याने असे हे थोडेसे मोकळे करून घेऊयात. हे पहा, जरी हे थोडेसे चिकटले पण पटकन असे निघतात, म्हणून एखाद मिनटं हात नाही लावायचा. एखाद मिनटानंतर मग हे असे मोकळे करून घ्यायचे. आता सर्व सोयाबीन आपले सुटसुटीत असे झाले. हे पहा, अजिबात एकमेकाला चिकटलेले नाही. आणि आता चांगले असे उलटपालट करायचे. मस्त असा लाल रंग येईपर्यंत हे सोयाबीन आपण असे या तेलात उलटपालट करूयात आणि रंग बदलेपर्यंत मस्त असे सोयाबीन तेलात परतवून घेऊयात. चांगले असे गुलाबजामसारखे एकसारखे हलवायचे, म्हणजे एका बाजूने जास्त लाल होत नाही. आणि मस्त असा रंग आला, कुरकुरीत असे व्हायला लागले की मग नंतर तेलातून आपण काढून घेऊयात. आता सर्व सोयाबीन आपण तेलातून असे या पद्धतीने लाल रंग घेऊन काढूयात. तर मस्त असे कुरकुरीत वडी आपली तयार झाली आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरीही बॅच तळून घेऊयात. दुसरी सोयाबीन वडी एक एक करून तेलात सोडून घेऊयात. बसेल इतपत तेलात सोडल्यानंतर पुन्हा एखाद मिनिटानंतर मग सोयाबीन वडी उलट करूयात. पुन्हा त्याच पद्धतीने लाल रंग होईपर्यंत मस्त असे तेलात तळायचे. गॅस कुठेही मोठ्या आचेवर करायचा नाही किंवा मंद आचेवर केलं करायचा नाही. मंद आचेवर केलं तर मग वातट होतात आणि जास्तच मोठ्या आचेवर केले तर वरून लाल होतात पण आतमध्ये कुरकुरीत होत नाही किंवा चांगले तळल्या जात नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे सोयाबीन वडी आपली तळल्या गेली आहे. तुम्ही चिली सॉससोबत किंवा टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता किंवा दह्यासोबतही खूप छान लागतात.
तयार आहे आपले मस्त असे कुरकुरीत आणि चटपटीत सोयाबीन चंक्स किंवा सोयाबीन पॉपकॉर्न किंवा सोयाबीन मंचुरियनही तुम्ही म्हणू शकता. झटपट तयार होतात घरच्या साहित्यात अगदी हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी मुलांना पटकन बनवून देऊ शकतात. सोप्या पद्धतीने सोयाबीन वडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.